नमस्कार, मी डॉक्टर महेश शिंदीकर, सध्या COEP तंत्रज्ञान विद्यापीठाच्या मानव्य विद्या आणि उपयोजित विज्ञान विभागाचा प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आणि पुण्यातल्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या सांस्कृतिक घटनांपैकी एक अतिशय महत्त्वाची घटना म्हणजे पुण्याचा गणेशोत्सव. या गणेशोत्सवाचं मांगल्य आणि पावित्र्य सगळ्यांना कल्पना आहेच. या कार्यक्रमाच्या, या उत्सवाच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच विसर्जनाच्या दिवशी एक मिरवणूक पुण्यामध्ये अतिशय सुप्रतिष्ठित आहे आणि साधारण शतकोत्तर रौप्य महोत्सव आपण साजरा करून झालेला आहे. म्हणजे 125 वर्षाहून अधिक परंपरा असलेल्या या विसर्जन मिरवणुकीत एक महत्त्वाची बाब घडते, ते म्हणजे पुण्याच्या मध्यवर्ती असलेल्या लक्ष्मी रस्त्यावरच्या बेलबाग चौकापासून ते खंडोजी बाबा चौकापर्यंत किंवा पुढे विसर्जनाच्या ठिकाणापर्यंत ही मिरवणूक चालते. अतिशय मानाची ही सांस्कृतिक घटना, मानाचे 5 गणपती, मग नंतर रात्री दगडूशेठ हलवाई गणपती आणि मंडईचा गणपती, अशा सगळ्या मान्यवर गणपतींची ही मिरवणूक निघते. आणि ह्या प्रमुख रस्त्यावरून साधारण 4 ते 5 तास या मिरवणुकीला प्रत्येक मंडळाला लागतात विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचेपर्यंत. ही अतिशय महत्त्वाची घटना मी म्हटल्याप्रमाणे, पण या घटनेला जोडून काही गोष्टी निदर्शनास आल्या, लक्षात आल्या, लोकांना जाणवल्या. त्यातली एक महत्त्वाची बाब म्हणजे ह्या दरम्यान होणारे ध्वनीची वाढणारी पातळी आणि ह्या ध्वनीच्या पातळीचा नक्की कसा पॅटर्न आहे याचा अभ्यास करण्याचं मी जेव्हा विद्यार्थी दशेत pune विद्यापीठात शिक्षण घेत होतो तेव्हा ठरवलं. साधारण 1999 साली माझ्या एका मित्राचा एक संशोधनाचा प्रकल्प म्हणून आम्ही या प्रकल्पाची सुरुवात केली. त्यानंतर 2000 सालापासून ते आज तागायत म्हणजे आता 25वं वर्ष पूर्ण होईल, याच लक्ष्मी रस्त्यावरच्या मिरवणुकीत जे ओळीनी 10 चौक आहेत, म्हणजे बेलबाग चौकापासून सुरू केलं तर खंडोजी बाबा चौकापर्यंत, मध्ये टिळक चौक येतो किंवा होळकर चौक येतो किंवा खंडोजी बाबा चौक येतो, या सगळ्या चौकांमध्ये ध्वनीची पातळी काय असते याची एक कुतूहल आणि उत्सुकता असल्यामुळे आम्ही हा एक प्रकल्प म्हणून स्वीकारला. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणावर टीका करायची किंवा काय प्रदूषण होतंय याबाबत बोलायचं, यापेक्षा सर्वसामान्य माणूस जो लक्ष्मी रस्त्यावर त्या दिवशी अतिशय उत्साहाने प्रेमाने पोचलेला असतो त्याच्या कानावर किती पातळीचे ध्वनीचा मारा होतो याची काहीतरी एक आपण शास्त्रीय मोजमाप करावं, मोजणी करावी अशा उद्देशाने हे काम आम्ही सुरू केलं. आणि सांगायला अतिशय आनंद होतो की गेल्या 24 वर्षामध्ये आज तागायत कधीही कुठलाही अनुचित प्रकार आम्हाला या प्रकल्पाच्या दृष्टीने किंवा या मोजमापाच्या दृष्टीने अनुभवायला मिळाला नाही. सगळ्यांचं म्हणजे या मिरवणुकीत सामील होणाऱ्या कार्यकर्त्यांपासून, मंडळांपासून, पोलीस, स्वयंसेवक, सामान्य जनता, कार्यकर्ते, प्रशासक, पोलीस या सगळ्यांनी आम्हाला या सगळ्या उपक्रमासाठी मनापासून मदत केलेली आहे. ही पातळी आपण जर लक्षात घेतली तर ती साधारण केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने आपल्या सर्वसामान्यांच्या कानावर पडणारा आवाज जो आहे त्याची पातळी काय असावी, ती दिवसा आणि रात्री कशी असावी आणि वेगवेगळे 4 भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक शांतता क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये इस्पितळं येतात किंवा ग्रंथालय येतात. दुसरं एक क्षेत्र आहे ते म्हणजे निवासी क्षेत्र, जिथे आपण वस्ती असते लोकांची. तिसरं क्षेत्र आहे हे साधारण आपण म्हणू की व्यापारी क्षेत्र असेल. आणि चौथं क्षेत्र जे आहे ते औद्योगिक क्षेत्र आहे. असे 4 गटांमध्ये विभागणी केली आहे आणि दिवसा आणि रात्री अशा वेगवेगळ्या हा सगळा आवाज जो आहे तो आपण ज्या एककात मोजतो त्याला डेसिबल्स असं म्हणतात. आणि ही ध्वनीची पातळी जी आपल्याला त्या त्या ठिकाणी मोजता येते त्या यंत्राला साऊंड लेवल मीटर असं म्हणतात. तर हे एक छोटंसं आपल्या साधारण मोबाईलपेक्षा थोडंसं आकाराने मोठं असलेलं हे यंत्र आपण हातात घेऊन त्या त्या ठिकाणी जाऊन त्याची मोजणी करू शकतो. आणि असा पूर्ण 24 तासात दर 4 तासाच्या अंतराने या लक्ष्मी रस्त्यावरच्या दाही चौकामध्ये ही ध्वनीची पातळी कशी असते याचं मोजमाप आणि अभ्यास आम्ही सुरू केला. 2020 ते साधारण 2000 मागे गेलं तर 2013 पर्यंत मी वैयक्तिक पातळीवर हा अभ्यास केला आणि त्याच्यानंतर या COEP अभियांत्रिकी महाविद्यालय त्या काळचं आणि आता COEP तंत्रज्ञान विद्यापीठ इथल्या सर्व विद्यार्थ्यांनी जे पर्यावरण संवेदी आहेत त्यांच्या मदतीने हा अभ्यास आणि मोजमापाचं काम चालू आहे. या ध्वनी पातळीचा साधारण आवाज 60 डेसिबल्सपर्यंत सुसह्य असतो. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा त्रास व्हायला सुरुवात होते. आज आपण सर्वसामान्य पुण्याची परिस्थिती बघितली तर 80 डेसिबल्सपर्यंतचा आवाज आपल्या कानापर्यंत पोहोचतो. पण हाच आवाज या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीच्या दरम्यान सरासरी जवळपास 100च्या वर पोहोचलेली गेले अनेक वर्ष आपल्याला दिसते. त्याला अपवाद फक्त एकच करोना काळ आणि त्या काळात सुसह्य अशी ही मिरवणूक आपल्याला अनुभवता आली. याचा आवाजाचा त्रास आपल्याला काय होऊ शकतो असं बघितलं तर दोन प्रकारचे त्रास आहेत. एक मानसिक पातळीवर होणारा त्रास आणि शारीरिक पातळीवर होणारा त्रास. म्हणजे सर्वसाधारणपणे आपल्यालाही आपल्यापैकी अनेकांना लक्षात आलं असेल की बराच वेळ असा मोठा आवाज आपल्या कानावर पडला तर आपली एक चिडचिड सुरू होते, त्याच्यानंतर त्रस्त होतो आपण, रागावून किंवा आपण मोठ्यांदा बोलू लागतो. हे सगळे त्रास एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला थोडं आरोग्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर विशेषतः ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांच्या, आणि आपल्यालाही जाणवलं असेल हृदयाची धडधड आपली वाढायला लागते, काहींना डोळ्याला त्रास होतो, चुरचुरायला लागतात. तर असे सगळे त्रास आपल्याला याच्यापासून सुरू होतात. विशेषतः मधुमेह किंवा रक्तदाबाचे विकार असलेल्या लोकांनी याची काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे. आपण बारकाईनं पाहिलं तर या पूर्ण लक्ष्मी रस्त्यावर सुमारे 6 दवाखाने आहेत, त्यात काही मॅटर्निटी होम्स आहेत. या सगळ्या लोकांना या 2 ते 3 दिवसासाठी तिथून नाईलाजानी इतरत्र कुठेतरी हलवावं लागतं. अशी एक भयंकर परिस्थिती आपल्यावर ओढवते. सर्वसामान्य माणसं उत्साहाच्या भरात अगदी लहानग्यांना कडेवर घेऊन अशा मिरवणुकांमध्ये सामील होतात. याची थोडीशी आपण काळजी घेतली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला मी हेही सांगेन की साधारण बघायला येणारा प्रेक्षक तासभर 2 तासानंतर त्रास झाल्यावर पुन्हा घरी जाऊ शकतो, पण आपले पोलीस मित्र आहेत, आपले स्वयंसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत, स्वतः वादनात समाविष्ट असणारी लोक आहेत, त्यांच्या कानावर हा सलग 10 ते 12 तास पडणारा आवाज हा किती घातक ठरू शकतो हे थोडंसं आपण गांभीर्याने बघायला पाहिजे. त्यासाठी अनेक पर्यावरणवादी लोकांनी प्रयत्न केलेले आहेत. आता आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं असेल की माननीय हरित न्यायाधिकरणाने सुद्धा याबाबतचा एक सकारात्मक निकाल आपल्याला दिलेला आहे. माझ्या मते हे कुणावर बंधनं लादायची म्हणून न घेता आपल्यासाठी, शेवटी उत्सव हा आनंद व्यक्त करण्याचा भाग आहे, तर आपल्यासाठी आणि आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी एक अतिशय चांगलं, निकोप आणि आनंद घेता येईल असं वातावरण निर्माण करता यावं यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावेत अशी इच्छा मी गणेशाचरणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, एक प्रश्न होता की आता जर आपण पाहिलं तर पुण्यातले साजरा केला.
अगदी चांगला प्रश्न आहे. तरुणांनी थोडंसं लक्षात घेतलं पाहिजे. आपण जरी थेट हा एक आनंद व्यक्त करण्याचं माध्यम किंवा सामाजिक माध्यम म्हणून याकडे बघत असलो तरी वैयक्तिक काळजी आपण घेतली पाहिजे. त्यासाठी ह्या आवाजाची तीव्रता कमी व्हावी म्हणून काही साधनं, उपकरणं सहज उपलब्ध असतात, त्याचा वापर करावा, जेणेकरून कमीत कमी वादनात तुम्हाला आनंदही घेता येईल आणि इतरांनाही त्याचा त्रास होणार नाही. अशा दोन्ही माध्यमातून त्यांनी अवश्य विचार करावा असा मी आग्रहाचा सल्ला त्यांना देईन.
आता आपण मिरवणुकीचा विचार केला तर यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात, पण साधारण एक 5 मीटर तरी अंतर आपल्याला स्रोतापासून, म्हणजे तो dj असेल किंवा पारंपरिक वादन जिथे चालू असेल मोठ्या प्रमाणावर, तिथपासून किमान 5 ते 10 मीटर अंतरावर आपण असू तर थोडंसं त्याची मर्यादा आपल्याला राखता येईल असं वाटतं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.